महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महादेव मुंडे खून प्रकरणात वाल्मिक कराड यांची मुले सुशील कराड आणि श्री कराड यांनी पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दीडशे कॉल केले असा सनसनाटी आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धस यांनी महादेव मुंडे यांच्या हत्येच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. या भेटीत स्थानिक गुन्हे शाखेकडे महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास देण्याचे बीडच्या पोलीस अधीक्षकांनी मान्य केल्याचं धस यांनी सांगितलंय. महादेव मुंडे यांची हत्या बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झाली. घटनेला वर्ष दीड वर्ष उलटूनही कुटुंबाला अजूनही न्याय मिळत नाही. पोलीस तपास करत नाही, आरोपी मोकाट आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर धस यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. महादेव मुंडे खून प्रकरणात वाल्मिक कराड यांचे मुले सुशील कराड आणि श्री कराड यांनी पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दीडशे कॉल केले आहेत. त्यांचे फोन कॉल पडताळण्यात आलेत. या हत्या प्रकरणाचा तपास करणारे पोलीस कर्मचारी हे वादग्रस्त आहेत. एक कर्मचारी पंधरा वर्षांपासून परळीतच कार्यरत आहे. लवकरच या संदर्भात मी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेऊन परळी पॅटर्न त्यांचा उलगडून सांगणार आहे, असं सुरेश धस म्हणाले. परळीत पोलीस कर्मचाऱ्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सगळे आकानं निवडले आहेत. त्यामुळे गुन्हे विभागाला हे प्रकरण देण्याची मागणी मी केली आहे. मुंडे यांच्या कुटुंबानं देखील हीच मागणी केली आहे. माझ्याकडे जी माहिती आली त्या आधारावर पोलीस कर्मचाऱ्यांची नावे यात येत आहे. विष्णू फड, भास्कर केंद्रे यांचे कॉल डिटेल्स चेक करावे, जेणेकरून मारेकरी समोर येतील, असं सुरेश धस म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.